राज्यात सर्व शाळांमध्ये मराठी अनिवार्य, शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी वक्तव्य केलं. मराठीसाठी मोर्चा काढावा लागतो हे दुर्दैव, भास्कर जाधव यांनी सरकारवर टीका केली आहे.
राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस नुसार भाषिक धोरणाची अंमलबजावणी या संदर्भातला मला वाटतं की वेळोवेळी कागदपत्र, आकडेवारी, पाठीमागचा त्याचा प्रवास या संदर्भातली माहिती आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या सर्व नागरिकांना पोहोचवण्याचं काम करण्यात आलेलं आहे.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे महाराष्ट्राच्या हिताकरता, महाराष्ट्राच्या अस्मितेकरता, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाकरता आणि महाराष्ट्रातला मराठीपण हे टिकावं याच्याकरता म्हणून दोघांनी मिळून मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आणि आनंद याच्यामध्ये एकच आहे की केवळ या दोघांनी जरी आयोजन केलं असलं तरी यांना विविध पक्ष पाठिंबा देत आहेत, विविध पक्ष पाठिंबा देतात. काही ठराविक पक्ष जर सोडले तर पाठिंबा देत आहेत. आणि पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये मराठी करता आम्हाला लढावं लागतं हे खऱ्या अर्थानं आमचं दुर्दैव आहे.